नोव्हेंबर महिन्यात राज्यातील महानगरपालिका निवडणुका होणार आहेत. त्यामुळे राज्यात राजकीय घडामोडींना चांगलाच वेग आलाय. त्यातच भारतीय जनता पक्षाकडून राज्यातील अन्य राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना भाजपमध्ये प्रवेश करून घेण्याचा सपाटा लावलाय. काही दिवसांपूर्वी नाशिकमधील ठाकरेंचे उपनेते सुधाकर बडगुजर आणि विलास शिंदे यांना भाजपनं महायुतीमध्ये सहभागी करून घेतलं होतं. त्यानंतर पुन्हा भाजपने ठाकरेंचे अनेक पदाधिकारी फोडले आणि ठाकरे गटाला सुरुंग लावला. त्यात नाशिकचे नव्यानं महानगर प्रमुख बनलेले mama rajwade आणि उपनेते सुनील बागुल यांचा समावेश होता. त्यांचा आज भाजपमध्ये प्रवेशही होणार होता. पण ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी सकाळी एक ट्विट केलं आणि भाजपला या दोघांचा प्रवेश सोहळा ऐनवेळी रद्द करावा लागला. एरवी वाचाळवीर ठरणाऱ्या संजय राऊतांच्या एका ट्विटमुळे भाजपला हा सोहळाच रद्द करावा लागला. त्यामुळे राजकीय वर्तुळात या ट्विटची मोठी चर्चा रंगली. पण नेमकं ते ट्विट काय होतं? mama rajwade आणि सुनील बागुल यांच्या प्रवेशातून भाजपाला माघार का घ्यावी लागली? पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. महानगरपालिका निवडणूक जिंकायची असेल तर जास्तीत जास्त पदाधिकाऱ्यांचा प्रवेश करून घ्यावा लागेल असं एक वक्तव्य माजी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी एका बैठकीमध्ये केलं होतं. त्यानंतर भाजपचे सगळे नेते दुसऱ्या पक्षातील पदाधिकाऱ्यांना भाजपमध्ये आणण्यासाठी कसून कामाला लागले होते. त्याचा सगळ्यात मोठा परिणाम हा नाशिकमध्ये पाहायला मिळाला. दोन जुलै रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नाशिक दौऱ्यावरती गेले होते. त्या दिवशी संजय राऊतही नाशिकमध्येच होते. असं असतानाही ठाकरेंचे उपनेते सुधाकर बडगुजर हे देवेंद्र फडणवीसांशी भेट घेतात. आता ही भेट ठाकरेंसाठी किती धोक्याची घंटा होती हे त्यावेळी लवकर कळलं नाही. पण या भेटीनंतर राजकीय वर्तुळात बडगुजर हे भाजपमध्ये जाणार असल्याची चर्चा रंगलेली होती. मात्र बडगुजर यांनी त्या गोष्टीला कोणताही दुजोरा तेव्हा काही दिला नव्हता. राजकीय शिष्टाचारानुसार मी कामानिमित्त मुख्यमंत्र्यांना भेटलो असं त्यांनी सांगितलेलं होतं. या गोष्टीला दोन दिवस होत नाहीत तेच बडगुजर यांची शिवसेना ठाकरे गटातून हकालपट्टी करण्यात आली. आता ही हकालपट्टी का करण्यात आली होती हा एक स्वतंत्र विषय आहे. पण हकालपट्टीनंतर काही दिवसातच बडगुजर यांचा एक नाट्यमयरित्या भाजपमध्ये प्रवेश झाला. त्यांच्या ह्या नाट्यमय प्रवेशाचं कारण हे त्यांची सलीम कुत्तासोबतची बिर्याणी पार्टी ठरली होती. मुंबईमध्ये बॉम्ब ब्लास्टची जी घटना झाली होती ती याच सलीम कुत्ताने घडवून आणली होती. त्यानंतरही सुधाकर बडगुजर हा त्याच्या चांगल्या संपर्कात होता. त्यामुळे ज्या व्यक्तीचे दहशतवाद्याशी संबंध आहेत त्यांना भाजपने प्रवेश दिला असं म्हटलं गेलं. त्यामुळे ठाकरे गटाकडून भाजपवरती मोठी टीकेची झोड उडवली गेली. पण तरीही भाजपने बडगुजर यांना पक्षात ठेवून घेतलं. त्यामुळे भाजपची मोठी नाचक्की झाली होती. त्यानंतर ठाकरेंना दुसरा झटका बसला तो महानगर प्रमुख विलास शिंदे यांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केला तेव्हा.
सलग ठाकरेंचे दोन मोठे नेते महायुतीत गेल्यानं ठाकरेंची नाशिकमधील ताकद कमी झालेली होती. पण काही दिवसातच ठाकरेंनी पुन्हा एकदा नाशिकची घडी बसवली आणि नवीन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती केली. तेव्हा नाशिकचे mama rajwade यांना महानगर प्रमुख सुद्धा करण्यात आलं. या गोष्टीला पाचच दिवस झाले होते. तीच सकाळी एक बातमी येते की mama rajwade हे भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. त्यांच्यासोबत ठाकरेंचे नाशिकचे उपनेते sunil bagul आणि काही माजी नगरसेवक देखील त्यांच्यासोबत भाजपमध्ये जाणार आहेत. जेव्हा ही बातमी sanjay raut यांना कळते तेव्हा ते एक ट्विट करतात आणि सगळीकडे त्याची मोठी चर्चा सुरू होते. त्यानंतर मात्र ज्या पक्षप्रवेशासाठी भाजपकडून दोन महिन्यांपासून तयारी केली जात होती तो पक्षप्रवेश सोहळा आज भाजपला रद्द करावा लागतो. काय होतं त्या ट्विटमध्ये? तर संजय राऊतांनी ट्विटमध्ये लिहिलं होतं की भारतीय जमवा जमव पार्टीची कमाल आहे. नाशिकमध्ये शिवसेना पदाधिकाऱ्यांवरती आधी खोटे गुन्हे दाखल केले. हे पदाधिकारी अटकपूर्व जामिनासाठी न्यायालयामध्ये गेले. पोलीस अटक करतील म्हणून फरार देखील झाले. क्लायमॅक्स असा आहे की हे सगळे फरार आज भाजपामध्ये प्रवेश करतायत. थोडक्यात त्यांचा म्हणण्याचा अर्थ असा आहे की जे काल भाजपसाठी गुन्हेगार होते आज तेच भाजपमध्ये प्रवेश करतायत. आता या ट्विट मागचं कारण काय? तर ज्या दिवशी mama rajwade यांना महानगर प्रमुख पद देण्यात आलं त्याच्या दुसऱ्याच दिवशी त्यांच्या आणि सुनील बागुलांच्या विरोधात पोलीस ठाण्यामध्ये हाणामारीची एक तक्रार दाखल झाली होती. त्यानंतर या दोघांनीही न्यायालयामध्ये अटकपूर्व जामीन मिळवण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांना जामीन काही मिळाला नाही. तेव्हा पोलीस अटक करतील या भीतीने हे दोघेही गेल्या पाच दिवसांपासून फरार झाले होते. आता ही तक्रार खरी होती की खोटी हा न्यायालयाचा भाग राहील, पण त्याआधीच ते भाजपाला शरण गेले. त्यामुळे पुन्हा एकदा भाजपकडून ज्यांना गुन्हेगार ठरवलं गेलं त्यांनाच भाजप पक्षात घेत होता. त्यामुळे विरोधकांना भाजपाला कोंडीत धरण्यासाठी हा चांगला मुद्दा झाला असता. सुधाकर बडगुजर यांच्या पक्षप्रवेशामुळे आधीच भाजपची प्रतिमा नाशिककरांच्या मनामध्ये धूसर होत चालली आहे. त्यातच पुन्हा एकदा तीच ठेच लागायला नको म्हणून भाजपने सावधगिरी बाळगली आणि mama rajwade आणि sunil bagul यांचा प्रवेश रद्द केला. या सगळ्या राजकीय घडामोडींमुळे नाशिक हे पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आले. यावरून लक्षात येतंय की कोणत्याही परिस्थितीत भाजपाला महानगरपालिका जिंकायची आणि ते स्वाभाविकच आहे, पण त्यासाठी कोणत्याही व्यक्तीला पक्षात प्रवेश देऊन दुसऱ्या पक्षाची ताकद कमी करण्याचा जो भारतीय जनता पक्षाचा अजेंडा आहे त्यावरती त्यांनी विचारमंथन करायला हवं. सध्या या दोन्ही नेत्यांना ठाकरे गटातून काढून टाकण्यात आले. याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय ते आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.